मला ना अजिबात नाही राहायचंय या माणसासोबत <laughs> दरवेळेस मीच ऐकायचं सगळ्यांचं मीच करायचं पण पाय दुखत का तू सांगितलं माझ्या मागायला काही गरज नाही मी तुम्हाला काय गरज राहिली आता माझी तू कुठं निघाली निघाली मी कुठं पण जाईल रस्ते रस्ते तुम्हाला तर नाही ना गरज माझी जाऊ दे ना मग कशी एडून करते मी करते काय वेडाऊन तुम्ही करता करत नाही दिसत नाही का मी काय केलंय सकाळपासून मला जेवाय नाही तशीच निघाली घर सोडून लगेच तुमच्या कामासाठी आणलंय फक्त मला हाय का नाही दुसऱ्या कशासाठी चल मला नाही यायचं घरी मला हात लावायचं नाही दोघांकडे दगड घालीन मी आता माणूस दोन तीन दिवस झाले सांगते लग्न झाल्यापासून सांगते की मला कोकणात फिरायला जायचं एकदा तरी नेलं का तुम्ही अरे मग आता ही वेळ का वारे का होता ना मला नाही माहिती कधी का असं मग कधी असते वेळ पावसाळ्यात म्हणतात लय पाऊस असतो नको जायला उन्हाळ्यात म्हणतात उले ऊन असं नको जायला हिवाळ्यात म्हणतात मग कधी जायचं जाऊ नाही मला आता जायचं मग काय कर नाही नाही जालो काय करतात आता तुम्ही बघा हे असं तुमचं माझ्यासाठी काहीच नाही होत तुमच्यासाठी मी सगळं करायचं जेवण बनवा हे करा ते करा हे की नाही राहायचं नाहीये जा तुम्ही अरे माय लय पाय नको त्यात मग मम्मी काय करू नाका येऊ माग मी सांगितलं काय या म्हणून ऐकतात आले ना माग बघा डोके तर दगड घालणार आहे हात मला सांगायचं काय ती कशी करते अर्थाम ऐकलंच नाही अरे मग हात नाही लावाय जा खरं दगड घालीन माणूस तीन चार दिवस झाले सांगते तेव्हा नाही कळलं का अरे बस ना बाबा आता कमर राडा करते इथं कोणी असलं बघितलं काय करायचं बरं मी माझी इजतच घाल सगळी तू पाण्यात हा वा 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 जस का तुम्ही बायको जर सुखात ठेवलं तर तुमची उलट जास्त इजत राहील अशी नाही राहणार अरे लय सुखा दे तुला काय अडचण नाही खाऊन पिऊन तर सुखी आहे ना तू हा म्हणजे मी मला जेड लागले ना सारखं सारखं भांडायला आहे का नाही कशाला भांडते मग बसायचं मग काय होतं तुम्हाला कोकणात घेऊन जायला एकच तर इच्छा मागितली ती पण नाही का तुम्ही पूर्ण करू शकता जाऊ जाऊ कधी जाऊ लगेच जायचं मला

आता माझ्या दिसल तुम्हाला दिसतंय का तुम्हाला पण माझं भाऊजी म्हणजे काही झालं असून दिसत का तुम्हाला काय चाललंय काय सांगायचं लग्न झाल्यापासून माणसेल फक्त एकदाच म्हटलं मला फक्त कोकणात घेऊन जा आणि मला मार्गाची पडबड चालू केली संदीप रावा कोकण एक पाऊल टाकलं की कोकण आहे तुम्ही तिथल्या <laughs> तिथं नेत नाही तिथं ऐकत आहे तुम्ही राव बरं मला सांगा तुम्ही गेलेत का कुठे फिरायला कधी नाही पण विषय कोकणाचा चाललाय ना आपला नाही मग मी ठेव ना कोकणात असून तुम्ही गेलेत का कधी फिरायला पण वही नाही मी म्हणतो कोकणात जायचंय का शाळा तुम्ही तेच सांगतो तुम्ही समजू तर का नाही मग तुम्ही मांडलं का नवरावर आवराव रे सकाळ सकाळ घर सोडून जाईल मला जेवाय नाही हो पण चहा नाही मला मी फक्त काय म्हंटल आज नाही उद्या जाऊ किती दिवसापासून सांगते बर कोकण नाही कुठे घेऊन जा का नाही या माणसाने कुठेतरी घेऊन जायचं ना मग अरे कुठं तरी चार दिवसाला मायराम लागते राव तेव्हा तिला कोकण म्हणायचं झुकलं माझंच झुकलं रे ना ह्या माणसासोबत लग्न केलं आता काय माझं लाऊ का बोलतात एवढं म्हणते ना एकदा मायकड नाहीत पैसे मी का आता खोट बोलन का सध्या कधी तारा मार्ग माणसाची एवढं शेतात राबू राबू घेतात तरी पण कधी म्हणणार नाही की हा बाबा आता पैसे आले जाऊ म्हणून आपण <laughs> सोंगा पैशाची नाही आणता येत असं थोडीफार अडचण माझ्या माझी अडचण हो मी म्हटलं मग बापाकडून पैसे घे ना तुझ्या बाबाकडून घेतलं लग, की मी लगेच येतो गाडी करून आता मा, माझा बाप कुठून देईन बरं त्याने विचार करायला पाहिजे का नाही मग बापावरच्या घरात राहणार यांचे मला निस्ते चल चल बाहेर मी काय करू बरं फक्त म्हणायला तर पाहिजे ना जादू बाबा या महिन्यात ऍडजेस्टमेंट करायचं असं नाही कसं बरं होतं तुम्हाला करायचच नाहीये अडजेस्टमेंट म्हणजे तुम्हाला एकट्याला पाठवून जमणार आहे का कोकणाला तिचं बरोबर आहे ना बरोबर बोलतीये ती तुम्हाला नेता येत नाही का ऍडजस्ट करायचे पैसे कुठून तर नाही सन तिला फिरायला भाऊ देतो का पैसे होत उचलतो आमच्याकडे पुढे पैसे मग सांगल तिला आता कसं आता कसं कोकण का इथक इथं का हात करून कोकणला जायला आता तर म्हणले तुम्ही इथंच म्हणून अहो इथं म्हणजे काय ते लांबेले सांगा हिला पैसे लागत आहेत म्हणून कोकण दुसरे कडे तर घेऊन जा कुठं मायरा जायचं परत सोडून जा मला मायरी मला यायचंच नाही आता मला राहायच नाही तुमच्या सोबत हे <laughs> असं असते बायकांचा हट्ट आणि लहान पोरांचा हट्ट पुरवावाच लागतोय एक काम करा ना तुम्ही अजून चार पाच महिने गेले की जाऊ नये एकदा कोकणाला तोवर पैसे साठवा मग मी त्यांना तेच म्हणते तसं पण नाही मारत नाहीच पाडा असतो त्यांचा आता कुणीच मला कुठच घेऊन नका जाऊ आपण काय करू आपण रानतले पैसे आले का आपण दोघीच जाऊयात जायचं जाऊयात आठ तारखलं माझं पेमेंट होणार आपण जाऊयात माझ तर मीच दोघे दोघे तसंच घरी चल गाव आपण तयारी करून तू चल ग आपल्या रानात एवढी नारळाची झाड आहे त्याचं आपलं कोण चल बाबा अरे हे काय आहे तुझ्या बायकोमुळे माझी गेली निघून अरे निघून जाऊ दे मला चहा नाही दिला म्हण सकाळ सकाळ घर सोडून चालले काय करू मी तरी अगोदर दगड हो। रस्त्यात नाही नाही तुला चहा नाही मला काय भेट ना आता हा काय करायचं आपण जायचं कुठं कुठं जातो या आधी माघारी कुठं जात नाही या कुठं जाणार जावा ती भी खर राहू या कुठं नाही जायचं येते माघारी चहा आपणच करून पिऊ आता